नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षामध्ये घड्याळावरती आधारित बरेचसे प्रश्न असतात. त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आज आपण दोन प्रकारची उदाहरणं पाहणार आहोत. त्यामध्ये तासाचं रूपांतर करणं असेल, तास मिनिटे सेकंदा यामध्ये, किंवा त्याच पद्धतीचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करणं असेल, या दोन प्रकारची उदाहरणं आज आपल्याला पाहायची आहेत. चला वेळ न घालवता आपण पटकन या उदाहरणाकडे वळूया. या ठिकाणी पहिलं उदाहरण घेतोय. उदाहरण आहे पहा, 4.47 तास हे तास मिनिटे व सेकंदात कसे लिहाल. आता मित्रांनो, या पद्धतीची उदाहरणं आल्यानंतर आपण सोडवायची कशी ते या ठिकाणी पाहूया. चला लक्ष द्या पटकन. तर या ठिकाणी पहा, 4.47 तास दिलेले आहेत आपल्याला. हे 4 तास 47 मिनिटं असं नाही, 4.47 तास आहेत. याचं रूपांतर आपल्याला तास मिनिट आणि सेकंदामध्ये करायचे. आता एक लक्षात पहिल्यांदा काय घ्यायचं, 4.47 तास यामध्ये 4 तास हे पूर्ण आहेत हे लक्षात घ्या. पहिल्यांदा आपण या ठिकाणी लिहून घेऊया 4 तास, म्हणजे आपल्याला तास या ठिकाणी 4 दिलेलेच आहेत. फक्त 0.47 याचं रूपांतर आपल्याला मिनिट आणि सेकंद यामध्ये करावे लागेल. तर पहिल्यांदा आपण मिनिटामध्ये रूपांतर करूया. यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे 0.47 जे आहे ते 0.47 आहे असं आपण लिहूया. आता याचं रूपांतर तासामध्ये, या तासाचं रूपांतर आपल्याला मिनिटामध्ये करायचंय. मग आपण काय केलं पाहिजे, याला 60 न गुणायचं. 60 न का गुणायचं माहित आहे ना, एका तासामध्ये 60 मिनिट असतात, एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. म्हणून आपण या ठिकाणी तासाचं रूपांतर मिनिटामध्ये करताना या ठिकाणी 60 न गुणतोय. हा शून्य या ठिकाणी आहे असा लिहा. 6 न 7 ला गुणा, 6 7 42 ला 2 हातचे आले 4, 6 चौक 24 आणि 4 28. आता या ठिकाणी जे पॉईंट आहे हे किती घराच्या नंतर आहे, 1 2, त्याच्या अगोदर 2 घराच्या अगोदर. मग या ठिकाणी सुद्धा 1 2, 2 घराच्या अगोदर या ठिकाणी पॉईंट द्यायचा. म्हणजे उत्तर किती आलं, 28.20 या ठिकाणी आपल्याला उत्तर आलेलं आहे. आता मित्रांनो, हे जे 28 आहे, हे 28 जे आहे ते आहेत मिनिट. मग ह्या 4 तासाच्या पुढे आपण लिहूया 28 मी, मी म्हणजे मिनिट असं आपण लिहूया. आता वर राहिले किती, हे 0.20. आता ह्या राहिलेल्या 0.20ला या ठिकाणी लिहा, त्याला परत सेकंदामध्ये करण्यासाठी 60 न गुणूया. आता हे शून्य आणि हे शून्य, 2 शून्य या ठिकाणी लिहा. आता या ठिकाणी गुणाकार आपण 6 2 12, आले. आता पुन्हा पॉईंटचा विचार करा. दोन घराच्या अगोदर पॉईंट, मग या ठिकाणी पण दोन घराच्या अगोदर पॉईंट किती आलं? 12. मग हे 12 या ठिकाणी लिहा. हे आहेत 12 सेकंद. म्हणजे मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जे उदाहरण पाहिलं होतं 4.47 तास, याचं रूपांतर आपण केलेलं आहे. तर उत्तर किती आलं आपलं? 4 तास 28 मिनिटं आणि 12 सेकंद. तर अशा पद्धतीनं आपण तासाचं रूपांतर तास, मिनिटे आणि सेकंद यामध्ये करू शकतो. आता याच पद्धतीचं आणखी एक उदाहरण आपण घेऊया आणि मग उलट पद्धतीचे उदाहरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे 6.34 तास हे तास, मिनिटे व सेकंदात कसे लिहाल. आता त्याच पद्धतीनं आपण उदाहरण सोडवणार आहोत. तर कसं सोडवायचं पुन्हा एकदा पहा, म्हणजे तुम्हाला पटकन समजून येईल. म्हणजे अशा पद्धतीची उदाहरणं तुम्ही लगेच सोडवू शकता. आता पहा, 6.34 तास आहेत. तुम्हाला मी सांगितलंय 6 ह्या पॉईंटच्या अगोदर जे असतं ते पूर्ण तास असतात, ते या ठिकाणी लिहून ठेवायचे. म्हणजे 6 तास या ठिकाणी आहेत. राहिले 0.34, हे 0.34 या ठिकाणी लिहा. त्याला किती गुणायचं? 60 ने गुणायचं. हे 0ला 0 राहिलं. 6 चौक 24ला 4, हातचे गेले 2, 6 त्रिक 18, 19, 20. या ठिकाणी 20.40 असं उत्तर आलेलं आहे. तर पॉईंटच्या हे पहा, पॉईंटच्या नंतर किती घर आहेत? 1 2, किंवा किती घरांच्या अगोदर पॉईंट आहे? 1 2, तेवढे घराच्या अगोदर पॉईंट द्या, 1 2. या ठिकाणी 20.40 आलं. हे 20 जी आली ही 20 आली मिनिटे. आता आपल्याला सेकंद काढायचे आहेत. या ठिकाणी 0.40 आहे, ते 0.40 या ठिकाणी लिहा, त्याला पण 60 न गुणा. हे 2 0 खाली लिहून टाका. 6 चौक 24, पॉईंट 1 2, 1 2 पॉईंट द्या या ठिकाणी, उत्तर आलं 24, ते या ठिकाणी 24 सेकंद. तर मित्रांनो, उत्तर आलेलं आहे 6 तास 20 मिनिटे आणि 24 सेकंद. तर मित्रांनो, अशा पद्धतीची उदाहरणं तुम्ही पटकन याचं रूपांतर, तासाचं रूपांतर तास, मिनिटे आणि सेकंदात करू शकता. आता वेगवेगळे उदाहरण तुम्ही घेऊ शकता. समजा 7.56 तास असतील, याचं रूपांतर कसं करायचं, तर हे रूपांतर किती येतं हे तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा मला सांगू शकता. तर याच्यानंतर आपण आता एक वेगळी पद्धत पाहतोय, ती कोणती आहे ती आपण पाहूया. आता मित्रांनो, मगाशीपेक्षा थोडं वेगळं उदाहरण, म्हणजे त्याची उलट क्रिया आपण करणार आहोत. उदाहरण पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. उदाहरण पहा, 4 तास 12 मिनिटे हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल. आता मगाशी आपण काय केलं होतं, जे दशांश अपूर्णांकामध्ये होतं, म्हणजे समजा 4.56 तासाचं आपण तास, मिनिटे आणि सेकंदामध्ये रूपांतर केलं होतं. आता आपल्याला त्याच्या विरुद्ध करायचं, म्हणजे 4 तास 12 मिनिटे हे दशांश अपूर्णांकामध्ये, म्हणजे अशा पद्धतीनं त्याचं तासामध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. तर ते कसं करायचं ते आता आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा एक गोष्ट लगेच लक्षात येते की 4 तास हे तास पूर्ण आहेत, त्यामुळे हे आपण या ठिकाणी लिहूया. 4 तास हे लक्षात ठेवण्यासाठी आपण 4 तास या ठिकाणी पूर्ण लिहिलेले आहेत. आता पहा, 12 मिनिटे आहेत. या 12 मिनिटाचं आपल्याला तासामध्ये रूपांतर करायचं आहे. लक्षात घ्या, 12 मिनिटाचं आपल्याला तासामध्ये रूपांतर करायचं आहे. मग आता 12 मिनिटाचं तासामध्ये रूपांतर करताना मगाशी आपण काय केलं होतं? 60ने गुणलं होतं. आता आपण या ठिकाणी याला 60ने भागणार आहोत, हे लक्षात ठेवा. आता याचा भागाकार आपल्याला पटकन करता येतो. पटकन करा. 12 एके 12, 12 पंचे 60. किती आलं सध्या पहा, 1.5 आलं. पण याचं उत्तर आपल्याला पॉईंटमध्ये येईपर्यंत काढायचं आहे. उत्तर पॉईंटमध्ये आलं पाहिजे. आता पहा, याच्या पुढे अजून याला भाग द्यायचा. आता हा भागाकार कसा करायचा ते तुम्हाला माहीत असेल. या ठिकाणी पहा, आता 5 आणि 1ला भाग जात नाही, त्यामुळे भाग बसतो शून्याचा. 5 0 हे 0 पॉईंट. आता या ठिकाणी पॉईंट दिल्यानंतर हे 10 होतात, मग 5 दोन्ही 10. हे लक्षात येते का? हे सरावानं तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी आपलं उत्तर आलं 0.2. आता मित्रांनो, मगाशीच्या पद्धतीनं या ठिकाणी 4 तास पूर्ण आहेत आणि या ठिकाणी 0.2 याच्यामध्ये 0 तास आहेत, फक्त 0.2 पुढचं पुढे घ्यायचं. 4.2 तास म्हणजे 4 तास 12 मिनिटे हे दशांश अपूर्णांकात 4.2 तास अशा पद्धतीनं लिहिलं जातं. कळालं का? अजून एक उदाहरण आपण घेऊया म्हणजे समजेल. आता दुसरं उदाहरण आहे पहा, 6 तास 30 मिनिटं हे दशांश अपूर्णांकात कसे लिहा. आता पहा, 6 तास 30 मिनिटं, तास पूर्ण किती आहेत? 6. या ठिकाणी लिहून ठेवूया आपण. आता तुम्हाला एक माहित आहे पहा, 30 मिनिटं. आता मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं 30 मिनिटांचं आपल्याला तासामध्ये रूपांतर करायचे. 30 मिनिटं भागिले किती करायचे? 60 करायचे, कारण आपण मिनिटाचं तासामध्ये रूपांतर करतोय. भागिले आपण 60 केलं. आता ह्याचा परत भागाकार करा. 30 एके 30, 30 दुने 60, किती आलं? 1/2. आता 1/2चा परत पॉईंट ए पर्यंत भागाकार आपण करणार आहोत. परत भागाकार. आता 2 न 1ला भाग घालवायचा आहे, पण तुम्हाला हे माहिती आहे ना, 1/2 म्हणजे किती असतं? अर्धा असतं ना. अर्ध म्हणजेच 0.5 असतात. किंवा भाग घालवा, 2 न 1ला भाग जात नाही, बे एक बे, शून्याचा भाग बसला, पॉईंट दिले, इथे 0 आले, पण बे पंचे 10. हे कळालं? हे 0.5. आता 0.5, 0 तास पूर्ण आहेत, 0.5, ह्याच्या पुढे फक्त 0.5 घ्या. 6.5 तास म्हणजेच 6.5 तास. आपण म्हणतो ना 6 तास 30 मिनिट झाले म्हणजेच 6.5 तास झाले. अशा पद्धतीनं 6 तास 30 मिनिटाचं आपण दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो. आता तुम्ही मला कमेंटमध्ये एक उदाहरण सांगा, त्याचं उत्तर सोडवून घ्या, सांगा मला. 2 तास 15 मिनिटे, 2 तास 15 मिनिटे याचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं येईल? आता हे पण सोपं आहे बरं का मित्रांनो.
तुम्ही दुसरं उदाहरण सोडवा वाटलं तर. तुम्हाला एक माहीत आहे का, 2 तास 15 मिनिटे म्हणजे किती भाग असतो? पाव भाग असतो. हे एवढं सुद्धा करायची काय गरज नाही. 2 तास पूर्ण आहेत ना, पॉईंट 15 मिनिटं म्हणजे किती तास सांगितलं मी तुम्हाला? म्हणजे पूर्ण घड्याळाचा 15 मिनिटं म्हणजे या ठिकाणी येतात ना, इथं आपण 15 मिनिटं एवढ्यामध्ये म्हणतो. हा पाव भाग आहे ना, पाव भाग म्हणजे दशांश अपूर्णांकाच्या रूपामध्ये 25, म्हणजे आपण म्हणतो ना 2.25, याला म्हणतो 2.25 वाजले, बरोबर आहे का? हेच 2.25 तासामध्ये आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. कळालं? तर हे पण सोपं आहे. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, 3 तास 40 मिनिटे हे दशांश अपूर्णांकात कसं लिहायचं? मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच समजला असेल, नसेल समजला तरी पण पुन्हा एकदा पहा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला इथून पुढेही मिळत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आपण पुढील तासाला भेटूया. धन्यवाद.